नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत मागाठाण्यामध्ये परत एकदा. आणि अ, बघा, मोठमोठ्या राजकीय व्यक्तींच्या सभाना तुम्ही आणि मी नेहमीच टी व्हीवरती नंतर मोबाईलवरती बघितले आहे, पण आज माझा पण हा पहिलाच अनुभव आहे. आज राजसाहेबांची मागाठाणे बोरिवलीमध्ये अशोक वनच्या तिथे सभा आहे आणि आज मी पहिल्यांदा त्या सभेला आलो आहे, एका राजकीय सभेला. आणि अ, त्यावेळी तिथलं वातावरण कसं असतं तर त्याच्याबद्दलचा हा ब्लॉग आहे. राजसाहेबांचं जे भाषण असणार आहे तर ते पण आपण ऐकूच, पण मी तुम्हाला दाखवतो की सभा सुरू व्हायच्या आधी काय माहोल असतो आणि कशी काय तयारी चालू असते ती. सो तुम्ही बघू शकता दूरवर मस्तपैकी अशा खुर्च्या लागलेल्या आहेत आणि चेक चाललाय, ऑडिओचं चेकिंग चाललंय. आणि इकडे बघा, ही सगळी सेक्युरिटी आहे. आता मी इथे उभा आहे कारण अजून सुद्धा राजसाहेब किंवा ज्या मान्यवर व्यक्ती इथे आला नाही आहेत. ओके, सो बघा तिकडे सगळे कॅमेरे लागलेले आहेत आणि लांबवर खुर्च्या आणि आता हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात होईल. मी लवकरच आलो. हे बघा आहेत आपल्या इकडे. नमस्कार. मनसे, yes, railway engine, yes yes, फक्त रेल्वे इंजिन. ओके, आणि इथेच राजसाहेब असतील आणि इथूनच ते भाषण देतील. ओके, सो आपली निशाणी रेल्वे इंजिन आणि असा काहीसा सेटअप आहे, तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब आणि इकडे आपले नयन कदम सर आणि इथे सगळे मनसेचे पदाधिकारी बसतील. आपण तिथेच कुठेतरी असू समोरच आणि तिथून आपण शूट करू मस्तपैकी. ओके, आणि या आता अं, मागे नयन कदम सर आहेत, तर त्यांचे आता इंटरव्ह्यू चालले आहेत. सो बरेचसे मीडियावाले आले. सो आता इथे लोकशाहीचे आहेत आणि त्याच्याशिवाय इकडे अजून एक हिंदी चॅनल आहे, तर त्यांचा इंटरव्ह्यू चालला आहे. सो जनरली जेव्हा सभा असते तर सभेच्या आधी आता आमदारकीला उभे आहेत नयन कदम सर, तर त्यामुळे त्यांचे वेगवेगळ्या न्यूज चॅनलकडून इंटरव्ह्यू घेतले जातात. अजूनसुद्धा राजसाहेबांना यायला वेळ आहे. So behind the camera.
Thackeray जी का जो एक इमेज था वो उत्तर भारतीयों के विरोध में था.
अमित साहब खड़े हैं, वहाँ पे पूरा मतलब भगवा माहौल है. सब हिंदू वोट बोल रहे हैं कि हम अमित साहब को वोट करेंगे और वो है वो मस्जिदों में आ- आ- अजान दे रहे. इसके ऊपर हमें कुछ बोलना नहीं.
हो बघा, हळूहळू थोडी गर्दी आली आणि आता मी परत एकदा जरा माझ्या टी व्हीच्या दुनियेत गेलो. आता लोकशाहीचे आपल्याकडे पत्रकार आहेत, त्यांना गरज होती कॅमेरामॅनची, तर आता मी कॅमेरामॅन बनलेलो थोड्या वेळासाठी. तर लोकशाहीची जी भेट आहे तर ती मी आता मी शूट केली आहे, त्यांनी प्रश्न विचारले आणि इकडे नयन कदम जे आहेत आणि बघा कसा माहोल आहे तो.
कोकणवासियांचं पत्र आहे, कोकणवासीय पत्र देत आहे.
तो एक वेगळाच माहोल असतो अ, निवडणुकांचा आणि अ, निवडणुकाच्या प्रचाराचा. सो लहानपणी अ, जेव्हा मी गोरेगावमध्ये होतो किंवा भोईवाड्यामध्ये होतो तेव्हाही अशा मस्तपैकी मोठमोठ्या स्पीकरवरून घोषणा दिल्या जायच्या, ताई माई अक्का विचार करा पक्का, पुढे तुम्ही कंप्लीट करा. <laughs> सो आता हे वेगळे प्रचाराची अ, सुरुवात आहे. ओके, म्हणजे बघा मी तर एवढा ग्रॅज्युएशन नंतर जॉबमध्ये बिझी झालो, नंतर अ, वेगवेगळ्या प्रकारचे जॉब केले, नंतर बिझनेसमध्ये होतो आणि आता या पॉडकास्टच्या नजरेतून अ, थोड्याफार प्रमाणात अ, आलो आहे मी <laughs> असं म्हणू शकता. ही दुनिया पण बघतोय. ओके, सो म्हटलं चला आता ही पण एक बाजू आहे. ओके, तर ती पण आपण एक्सप्लोअर करूया. ओके, की कशा प्रकारे असतं एखादी अ, प्रचार सभा होते. ओके, आणि त्याच्यामध्ये कित्येक प्रकारचं वेगवेगळं नियोजन असतं, तुम्ही बघू शकता. हा एवढा सुंदर असा बोर्ड बनवला आणि याच्यामध्ये पण किती छान क्रिएटिव्हिटी आहे. ओके, राजसाहेबांचे इथे फोटो आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना इंजिन, वरती सगळं मस्त झेंडे आणि एक छान अशी बॅकग्राऊंड दिलेली आहे. ओके, बघा असे सगळ्या चेअर्स ठेवलेल्या आहेत. इथे राजसाहेब असतील आणि इथून भाषण देतील आणि समोर बघा सगळेजण आहेत. तर हळूहळू आता गर्दी जमायला सुरुवात होईल आणि इकडे आहेत ते आपले छत्रपती शिवाजी महाराज.
आणि अ, महाराष्ट्रातील थोर. सो इथे आहेत आपले बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आणि ऑफकोर्स आपले छत्रपती शिवाजी महाराज. तर इथे हार रोवून ठेवले आहेत. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची प्रिपरेशन चालू असतं राजसाहेब येण्याच्या आधी. ओके, आणि इकडे आहेत आपले दादा आणि अ, मागाठाण्याचे आपले भावी आमदार असं मी म्हणू शकतो, नयन कदम सर आपल्याबरोबर आहेत. आणि नयन कदम सर, मला विचारायचं होतं, बघा माझा पण हा पहिलाच अनुभव आहे. मी पण पहिल्यांदाच अ, म्हणजे राजसाहेबांची अशी प्रचारसभा नेहमी आम्ही टी व्हीवरती बघतो, मोबाईलवरती बघतो, पण आज प्रत्यक्षात येऊन बघणार आहे. त्यांच्या बऱ्याचशा सभा तुम्ही अटेंड केल्या असतील, पण आता स्वतःच्या मतदारसंघामध्ये जेव्हा राजसाहेब येतात तेव्हा मग तुम्हाला काय वाटतं, कशी तुमची फिलिंग असते?
राजसाहेबांची सभा बोलल्यावरती एक झंझावात असतो आणि त्याच्या मागे जी मेहनत आमची असते ती आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनाच माहिती आहे.
हां. येस.
खुर्च्या लावण्यापासून मंडपवाल्यांचं काम करतो, पण त्याच्या मागे आम्हाला उभं राहणं, काल रात्रीपासून स्टेजचं काम चालू आहे, पट्टे फिरवणं, झेंडे लावणं, सगळे नियोजन, कुठेही काय चूक झाली नाही पाहिजे.
हां. हां. हां.
कारण की आमचे साहेब म्हणजे ते काही एक त्यांच्या कला कलात्मक त्यांचा एक नजरिया आहे.
येस.
त्यांनी फोटोमध्ये काय झालं आणि स्टेजला काय झालं, इथे काय चुकलं, सगळं त्यांचं लक्ष असतं, बारीक बारीक लक्ष असतं.
हां. अच्छा. ओके. ओके.
फटाके फोडू नका, कारण की सभेमध्ये व्यत्यय नाही आला पाहिजे.
हां. Right right.
आल्यावरती बोलायला उभं राहिलं तिथे आदेशच येतात आम्हाला की फटाके फोडू नका, वरचे फटाके फुटत राहतात, डिस्टर्बन्स आला नाही पाहिजे.
ते आम्ही बघतोच आहे वेगवेगळ्या सभांमध्ये. हां. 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 हां.
असं सगळं बारीक बारीक लक्ष असतं, त्याच्यामुळे आम्हाला काळजीपूर्वक करावं लागतं.
हां.
तरी काही हौशी गौशी नवशे आमचे जे कार्यकर्ते असतात ते फोडतात, मग आम्हाला दोन शब्द ऐकायला लागतात.
हां, हां. हां. <laughs> अच्छा.
ते प्रेमाचे शब्द आहेत, ते प्रेमाचे शब्द आहेत.
ओके. Yes, yes, yes.
काय साहेबांचा ओरडा म्हणजे आपल्याला एक थाप आहे पाठीवरती, जशी आई आपल्याला घरी ओरडते तसं ते साहेबांचे आई वडिलांच्या हे तसं ते साहेबांचं आम्हाला आहे.
हां. येस. हां, हां. ओके.
ती माय मायाचं प्रेमाचं ते आहे ओरडा.
येस.
आणि आता बघा, आता खुर्च्या खाली आहेत, एक अर्धा तासामध्ये एक तासामध्ये ते पूर्ण भरलेलं असेल.
हां. Yes, yes, yes.
साहेब येतील तेव्हा उभं राहायला जागा नसणार.
Right, right.
आता आम्ही विचार करत होतो, अरे भरणार कधी, भरणार कधी, भरणार कधी, धाकधूक चालू असते, खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत.
हां, हां. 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 हां.
पण जसं जसं वेळ जाईल, भाषणं चालू होतील, तसं तसं ते भरत जाईल.
हां. हां.
साहेब आता दिंडोशी सभा करणार आहेत, अजून पोचले नाहीत तिथे.
येस. ओके. अच्छा. हां.
ते पोचले की ते आमची सभा चालू होईल.
हां.
तिथे एक अर्धा तासाचं त्यांचं भाषण असेल, तिथून यायला अर्धा तास, कारण की आता ट्रॅफिकची वेळ आहे, अर्धा ते पाऊण तास.
अच्छा. हां. हां.
जसं तिकडनं जसं निघतील तसं इकडची सभा ही रंगात येत जाईल.
ओके. म्हणजे याचं प्रॉपर कोऑर्डिनेशन सगळं Behind the Camera चालू असतं.
बघा तुम्ही, चालू असतं, चालू असतं, फोनाफोनी चालू असतात.
हां, हां.
काल पण तुम्ही बघितलं असेल बोरलीच्या सभेमध्ये, हां, मी फोनवरती होतो, माझा बसून साहेब भाषण करतात, मी बसून मला फोन येत आहेत, मेसेज येत आहेत, काय झालं, किती वेळ निघाले का, मला उत्तर द्यायला लागतात.
येस, कुणाल माईणकरांच्या. हां. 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 येस. येस.
तिथून शालिनीताई आहेत, आमचे साहेबांचे सोयी बरोबरचे आहेत, ते काय कधी निघतात कधी निघतात ते उत्तर द्यायला लागतं.
हां. येस, येस. हां. हां.
लोकांना वाटत होतं की मी फोनमध्ये बिझी आहे, पण त्या वर्सोवाल्यांकडे धाकधूक होती की त्यांना तिथे साहेब कधी निघते.
हां, हां. राईट, राईट.
आणि पण शेवटी तेच झालं, साहेबांनी सभा जोरदार केली, त्याच्यामुळे मग साहेब त्या ह्याच्यामध्ये टाईम पुढे निघून गेला.
हां. Yes yes yes.
Time गेल्यामुळे काय झालं, मग वर्सोवातनं तो फोन शेवटी असा आला, म्हणजे वर्सोवात म्हणजे साहेबांच्या टीमकडून, की आता इथून वर्सोवा पोहोचतो सव्वा तास, तिथून प्रभादेवी पोहोचायचं आहे,
हां. राईट. अमित ठाकरेजींची सभा होती काल.
म्हणजे इथून जर निघाल्यानंतर मग तिथे पोहोचू शकणार नाही.
हां.
मग तो फोन तो असा आला, मग ते साहेबांना तो दिला की आता तुम्ही तिकडनं आपण डायरेक्ट आणि ते तिथे वर्सोव्याला लाईव्ह पेजवरती करतील, असं झालं ते.
हां. ओके ओके ओके. अच्छा.
म्हणजे काय लो आम्ही काय करत असतो हे माहीत नसतं.
हां. हां, राईट राईट.
मला एका माझ्या मित्रांनी पाठवलं की एका कोण कोणीतरी पोस्ट केली की नयन कदम फोनमध्ये बिझी आहे आणि नयन कदम फोटो काढतोय.
हां. हां. हां.
साहेब उभे आहेत तर मी फोटो काढणारच आहे, कारण की इथून साहेब आणि की समोरचा स्टेज हे वातावरणच वेगळं असतं.
Yes yes yes. हां. वेगळं असतं, राईट. धन्यवाद सर. आणि फक्त एक शेवटचा प्रश्न की आता जे आपली जी प्रचार जो सगळा चालू होता तो आता कुठेतरी एकदम पीकला येतोय आणि राजसाहेबांची सभा म्हणजे त्याचं अत्युच्च शिखर. ओके, तर मग आता जो प्रचार चाललाय आणि त्याचं जे कल्मिनेशन होतं त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, प्रचार जोरावरती आहे, अपील सगळे करता आहेत आणि दहा वर्ष आमदार असल्यामुळे त्यांना हारण्याची भीती आलेली आहे.
हां. हां.
हारलो तर मी हे करीन, हारलो तर मग तुम्हाला हे मिळणार नाही, हारलो तर असं होऊन जाईल, तुमचं घर तुटेल, असंच चाललंय सगळं.
हां.
पैसे मिळणार नाहीत, वर्गणी मिळणार नाही हारलो तर.
हां.
अरे गणपती बाप्पा वर्गणीवर चालतो का? काय कळतच नाही. म्हणजे आता लोकांना, लोक इकडचे दहा वर्षानंतर जागरूक झालेली आहेत.
हां, हां.
हे पैशाचे खेळ, दादागिरीचे खेळ सगळ्यांना म्हणजे सगळे कंटाळलेत आणि इथे नक्कीच परिवर्तन असेल, लोक बदल करतील.
ओके. Yes yes yes.
आम्ही आमचा प्रचार चालू ठेवला आहे, झंझावात जोरात आहे, पण लोकच इकडे बदल करतील.
Yes yes. Okay okay. धन्यवाद सर, बेस्ट ऑफ लक.
तुम्हालाही मी अपील करतो की एकदा राजसाहेबांच्या मागे उभे राहा, राजसाहेबांना संधी द्या. प्रगतजी आज माझ्या मागे उभे आहेत, तेही बघतायत प्रचार कसा आहे काय आहे, त्याप्रमाणे ते प्रगतजी सगळ्या गोष्टींचा तो आढावा तुमच्यासमोर मांडतायत.
अरे यस. हां. येस येस, आम्ही ते दाखवूच आता जी प्रचार सभा होते.
हां, ते आढावा मांडतायत तुमच्यासमोर.
येस.
तुम्हालाही विनंती करेन की एकदा राजसाहेबांना संधी द्या.
ओके ओके, नक्की सर. सो बघा, भाषण तर तिकडून होणार आहे, पण आपण जे लाईव्ह टेलिकास्ट बघतो त्याच्यासाठी बघा केवढी मोठी टीम इथे काम करते. ओके, सो बरेच वेगवेगळे लॅपटॉप आहेत आणि तिकडे बघा सगळ्यांबरोबर तिकडे साऊंड मिक्सिंग आहे, तिकडे मोठमोठी सिस्टीम्स लावल्या आहेत, स्पीकर तर आहेतच. आणि आता शेवटचा फायनल टच देण्याचं काम चाललं आहे. सो त्याचं जे ग्राफिक्स आहे जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार आहे, हे बघा इकडे लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी ज्या ज्या गोष्टी असतात तर त्या सेट करण्याचं काम चाललं आहे. आणि त्याशिवाय इकडे सगळे कॅमेरा पण आहेत आणि इकडे जिमी जिप पण आहेत, तुम्ही बघू शकता, ती मागे पुढे करेल.
हां.
हे असे तीन कॅमेरा लावलेले आहेत, त्याच्यामध्ये large shot, medium shot, close shot. इकडे पण एक शॉ आहे कॅमेरा आणि इकडे सगळे पदाधिकारी आलेले आहेत ज्यांना आपण भेटलेलो. सो बघा आता हळूहळू गर्दी व्हायला लागलेली आहे. अजून सभा सुरू नाही आली आहेत, पण मनसेचे वेगवेगळे पदाधिकारी पण आलेले आहेत, मनसेचे सगळे जे मनसैनिक आहेत तर ते पण हळूहळू गर्दी करायला लागलेले आहेत. आणि बाकी मग अजून इथले जे लोकल मतदार आहेत तर ते तर येतीलच. ओके, तो गडबड गोंधळ सुरू झाला आहे, तर कुठेतरी मला वाटतं आहे गोरेगावला राजसाहेबांची दिंडोशीची जी सभा आहे ती कुठेतरी ती चालू झाली असेल. आता इथली पण सभा थोड्याच वेळात चालू होईल. इकडे पण त्यांचा पण सगळा सेटअप रेडी आहे, म्हणजे कॅमेराचा आणि जो लाईव्ह टेलिकास्टचा, लाईव्ह स्ट्रीमिंगचा, कडून खूप टेक्निकल गोष्टी आहेत, खूप चांगला इंटरनेट असण्याची आवश्यकता आहे आणि म्युझिक तर आहेच.
मामा बरोबर आहे, सगळ्यांना तिथे
सो बघा, साहेबांची ना दिंडोशीमधली सभा आता चालू झालेली आहे आणि इथे आता ऑलरेडी गर्दी झालेली आहे.
स्टेजच्या मागे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजच्या समोर ज्या खुर्च्या लावल्या त्या ठिकाणी येऊन बसायचं आहे.
तुम्ही बघू शकता सगळेजण आलेले आहेत आणि आता लवकरच अ, इकडची सभा चालू होईल. म्हणजे ना लिटरली एवढं छान प्रकारे कॉर्डिनेशन करावं लागतं, कारण मी आता ऑनलाईन यूट्यूबवरतीच बघत होतो.
थोड्याच वेळात माननीय राजसाहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि आपण या सभेला सुरुवात करणार आहोत.
मला कसं कळलं दिंडोशी सभा चालू झाली, कारण तिकडे लाईव्ह होता. तिकडची लाईव्ह चालू झाली आहे, तर त्याच्यामुळे आता राजसाहेब तिकडे भाषण करतील आणि अ, जोपर्यंत ते इकडे येतील तोपर्यंत मग इकडची बाकीच्यांची, नयन साहेबांची किंवा अजून जे प्रवक्ते आहेत त्यांची भाषणं होतील आणि तोपर्यंत ते बरोबर वेळेत येतील. आता वाजल्यात आठ. ओके, होप सो वेळेमध्ये पोहोचतील साहेब. इकडे नयन कदम सर आलेले आहेत,
त्याचप्रमाणे पक्षाचे प्रवक्ते हेमंत कुमार कांबळे, पक्षाचे उपाध्यक्ष अनिल खानविलकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
कांबळे सर पण आलेले आहेत. ते पण खूप छान लिहितात आणि खूप छान बोलतात. आता बहुतेक आता मागड्यांच्या टीमला सगळ्यांनाच मी ओळखतो. आता आपल्या इकडे प्रचारसभा चालू होईल,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे उमेदवार राजेश येरुणकर यांना की त्यांनी या सभेत संबोधित करावं.
सभेला सुरुवात होते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार म्हणून जेव्हा जातो, लोक सांगतात होय सारखे आमदार इथे असले पाहिजेत.
सो दहिसर विधानसभेबद्दल आपलं बोलणं चाललं आहे.
हे काम, हे लोकांचे टच राहणं, लोकांचे संपर्क राहणं, हे आम्ही सतत करतोय.
गेले दहा वर्ष काय विकास कसा भकास झालाय तोही आपण सांगितला. निश्चितपणाने इथली जनता सुज्ञ आहे.
सो चारकोपचे विधानसभेचे आमदार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत माझे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन.
बोरिवली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री कुणाल माईनकर यांना की त्यांनी या सभेत संबोधित करावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बांधवांनो आणि भगिनींनो, प्रचंड मोठं असं उद्यान आहे जे पवईला सुरू होतं आणि घोडबंदरपर्यंत असणारं उद्यान आहे. आज त्या उद्यानाची परिस्थिती काय? म्हणजे जगाच्या पाठीवर एका शहरामध्ये, शहराच्या मधोमध असणारं एकमेव असं उद्यान आहे. त्या उद्यानाचं आपण काय करू शकतो? त्या उद्यानाच्या जर आपण बाहेर गेला असाल तर बाहेर मॉरिशसला किंवा सिंगापूरला अशा विविध ठिकाणी जर आपण गेला असाल, त्यांच्याकडे त्या नैसर्गिक पद्धतीने अशी उद्यानं नाही, त्यांनी क्रिएट केलेली आहेत. ती मॅनमेड उद्यानं आहेत, सफारी आहेत.
यापूर्वी काय झालं आणि यानंतर तो काय करणार याची त्याची चुणूक यांनी या भाषणामध्ये दाखवली. धन्यवाद. यानंतर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष श्री अनिल खानविलकर यांना विनंती करतो की त्यांनी या सभेत संबोधित करावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, उद्याच्या महाराष्ट्राचे भाग्य विधाते आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आजच्या या प्रचार सभेला
बारा ते तेरा मिनिटात पोहोचतील तेवढा वेळ बोलता आला पाहिजे म्हणून पहिला मला बॅटिंग करायला दिली. गेल्या वेळी या स्टेजवरती आम्ही दोन हजार एकोणीसला सभा घेतली होती आणि जोरदार सभा झाली होती. आणि यावेळी सभा राजसाहेब येतात बोलल्यावरती विषय संपला. पण मी मतदारांना आव्हान करीन, तुम्ही सभेला येता, ऐकता, मग मतदान करताना काय होतं? मतदान जेव्हा करता तुम्ही तेव्हा ही आता आमच्या खानविलकर साहेबांनी सांगितलं, दहशत, भाईगिरी, तुम्ही घाबरता? कोणाला घाबरता? या लोकांना? अरे सोडा, राजसाहेबांचे मावळे आहेत आम्ही. कोणालाही घाबरू नका, दहशतीमध्ये राहू नका. यांची दहशत का कामाची नाहीये. भाड्याचे कार्यकर्ते, यांच्या झाडाला मक्याची कणसं, आम्ही नाही आणली भाड्याची माणसं. कसं आहे? आणि गोरगरीब रस्त्यावर पडले आहेत, त्यांना काही सुविधा मिळत नाहीये. तसाच तुमच्यामध्ये नयन येणार आणि तुम्ही हक्काने हाक मारा, हे नयन कदम इकडे ये आणि आमचं काम कर. ना दादा ना भाई ना साहेब, फक्त नयन कदम. चुकतोय? अरे कशाला पाहिजे साहेब, कशाला पाहिजे भाई दादा भाऊ, काय करायचं आहे? तुमच्या मतावरती जिंकणार आणि मग नंतर तुम्हाला पायाखाली आणणार. नाही नाही, कधीच नाही होणार आमच्याकडनं. मला बोलवलं, माझ्याशी चर्चा केली, हम परिवर्तन लाना चाहते हैं, हम आपको ये टाइम वोट करेंगे. दोन दिवसांनी गेले लगेच, दोन दिवसांनी गेले. यहाँ से बाहर निकले तो समज जाना. अरे काय करणार तुम्ही, आम्ही उभे आहेत त्यांच्यासाठी, आमचा महाराष्ट्र सैनिक उभा राहील. मतदारांनी बिनधास्त राहावं. आतमध्ये गेल्यानंतर हे बोट तुमचं आहे, ते कोण पकडू शकत नाही. कितीही कोणी दादागिरी करून द्या, बोट तुम्हालाच दाबायचं आहे. कोणी आलं, पैशाचं आमिष दाखवलं, तुमची कामं कधी होणार, पाणी कधी येणार, रस्ते कधी बनणार, त्यांचा प्रश्न अजून सुटला नाहीये.
तो बघा फटाके फुटायला सुरुवात झालेली आहे म्हणजे राजसाहेब
असे सर्व विषय तुम्ही बघा.
आणि तुतारी वाजलेली आहे.
आमदार नसताना, नगरसेवक नसताना, खासदार नसताना मनसे रस्त्यावरती उतरते आणि कामं करते. साहेबांचं आगमन झालेलं आहे. काही क्षणातच साहेब स्टेजवरती येतील.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, श्री राजसाहेब ठाकरे यांचा. मी राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की आपण शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, निवडणुका आल्या. आता तुम्ही बसा बसा आणि उभे राहा वगैरे करत बसू नका. ज्यांना जिकडे उभं राहायचं तिकडे उभे राहतील. दिसत नसेल तर ऐका. हा काही बघण्याचा कार्यक्रम नाही आहे. मला वाटलं रेकॉर्ड अडकली की काय नाही.
बस आता, आता बस करा. एक तर माझ्याकडे इथे वेळ कमी असतो आणि त्याच्यामध्ये तुमच्या घोषणांमध्ये वेळ खूप जातो. आता शांतपणे ऐका. सगळी सभा संपली की एकत्र ओरडा. त्याच्यामुळे आता माझ्या सगळ्या त्या सभा चालू आहेत, सभांमध्ये माझे ते सगळे टेलिव्हिजनचे इंटरव्ह्यू चालू आहेत. आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये मला कळतच नाही या लोकांचं. मला यांना इतिहास माहिती नसतो, राजकीय इतिहास माहिती नसतो, काही बाकीच्या गोष्टी माहिती नसतात. कारण आता काही जणांचा बराच वेळ तुला काय वाटतं आणि तुला काय वाटतं ह्याच्यातच जातो. हे तुमच्याबद्दल आत्ता असं बोलले, तुम्हाला काय वाटतं? मग हे तुमच्याबद्दल आत्ता असं बोलले, तुम्हाला काय वाटतं? आता याच्यात महाराष्ट्र कुठे आहे? मला सांगतात की तुम्ही महाराष्ट्राकडे सत्ता मागतात. यांना कोणाला कसले इतिहास माहिती नसतात, काही गोष्टी माहिती नसतात. प्रत्येक राजकीय पक्ष हेच सांगत आला, हेच मागत आला. प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाचा एक विचार असतो, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपण कशा प्रकारची गोष्ट करू शकतो, कशा प्रकारची गोष्ट केली पाहिजे. म्हणजे एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस ची स्थापना झाली. आता आवाज बंद करा रे तुमचा. आता जेवढं तुम्हाला ऐकू येईल तेवढं ऐकू येईल, बघता येत नसेल तर बघू नका, आता नुसतं ऐका. एकोणीसशे पंचवीस साली स्थापना झाली. एकोणीसशे बावन्न साली आर एस एस ची पॉलिटिकल विंग ही जनसंघ ही निर्माण झाली. आणि त्या रिपोर्टमध्ये असं दिलेलं आहे की मुंबईमध्ये, खास करून मुंबईमध्ये आत्ता असलेले आणि येत असलेले बांगलादेशी मुसलमानांचं प्रमाण आणि म्यानमारमधून येणाऱ्या रोहिंग्यांचं प्रमाण हे इतकं वाढणार आहे की याच्यानंतर मुंबईमधल्या हिंदूंचा टक्का हा पन्नास टक्क्याच्या खाली येणार आहे. आज तुम्ही देश विदेशामध्ये बघतात, तुम्ही चॅनलवरती बघतात, परदेशामध्ये अहो असंच असतं. हे सुरुवातीला येतात, हे झुकून झुकून येतात, वाकून वाकून येतात, थोडे बहुत येतात. आणि आम्ही दरवेळेला काय सांगतो, हे माणुसकी, कसली माणुसकी? माणुसकीच्या नावाखाली आम्ही रोहिंग्यांना आतमध्ये घ्यायचं, बांगलादेशीयांना आतमध्ये घ्यायचं. जर आतमध्येच घ्यायचं असेल तर बांगलादेशामध्ये राहणाऱ्या अत्याचार होणाऱ्या जे आमचे हिंदू तिथे राहतात त्या हिंदूंना आतमध्ये घ्या ना. जय जयकार सुरू होता. तेच विन्स्टन चर्चिल आठ महिन्यानंतर इंग्लंडमध्ये निवडणुका झाल्यावरती ते आणि त्यांचा पक्ष हरले. अख्ख्या जगभर ज्याच्या कौतुक चालू होतं, जय जयकार सुरू होता, इंग्लंडमध्ये जय जयकार सुरू होता, त्यांच्या देशामध्ये आमचा हिरो, त्या इंग्लंडमध्ये विन्स्टन चर्चिल आणि त्यांचा पक्ष आठ महिन्यात निवडणुका झाल्यावरती हरला. तिकडच्या पत्रकारांनी जाऊन लोकांना विचारलं की अरे तुम्ही एवढा जय जयकार करणार आहे विन्स्टन चर्चिलचा, तुम्ही आठ महिन्यामध्ये निवडणुका झाल्यावर त्याला पाडतात? सगळ्यांकडे एकच उत्तर आलं. ते म्हणाले की हो, याचं कारण युद्ध काळामध्ये विन्स्टन चर्चिल आम्हाला पाहिजे होते, शांततेच्या काळात नाही. असा विचार करणारा त्याला सुज्ञ मतदार म्हणतात, सुज्ञ मतदार. ज्यांनी दुसरा महायुद्ध ज्याच्यातनं इंग्लंड, फ्रान्स, इटली सगळे सगळे प्रदेश उद्ध्वस्त झाले होते, उद्ध्वस्त म्हणजे उद्ध्वस्त, लाखो माणसं मेली होती त्याच्यामध्ये, त्या युद्धामध्ये. त्याच्यानंतर तिकडचा समाज, तिकडचा मतदार अशा प्रकारचा विचार करतो ना, त्याला सुज्ञ मतदार म्हणतात. कोणीतरी फोटो दाखवायचा आणि त्या फोटोच्या मागे जाऊन बटन दाबायचं. जे तुमच्या मताशी गद्दारी करतात, जे तुमच्या मतांचा अपमान करतात, काहीही कारण नसताना इथून उठायचं आणि दुसऱ्या माणसाबरोबर जाऊन दुसऱ्या पक्षात जायचं, हे असले आमदार तुम्हाला पाहिजेत? नयन तुमच्या मतांचा कधीही अपमान करणार नाही, तो तुमच्या बरोबर राहील, तुमच्या हाकेला ओ देणाराच राहील. मी आता आमच्या सगळ्या जे उमेदवार आहेत, जे उद्या आमदार होतील, त्या सगळ्यांसाठी म्हणून एक योजना काढतोय. त्यांना एक मोबाईल नंबर तुमच्या सगळ्यांसाठी देणार आहे, सगळ्यांसाठी, आणि एक यंत्रणाच लावणार आहे की तो मोबाईल फोन, तो नंबर चोवीस तास चालू राहील. तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, कोणत्याही प्रकारची, तर तो आमदार तर तिथे असेलच, समजा तो नसेल तर त्याची तिकडे माणसं असतील ज्याच्यावरती तुमचा जे काही अडचण असेल, जे काही त्रास असेल ते ते ऐकतील आणि तात्काळ त्याच्यावरती का, काम सुरू होईल. आणि म्हणून बाबांनो, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे आज, माझं महाराष्ट्राबद्दलचं स्वप्न विशाल स्वप्न आहे, माझं या मुंबई शहराबद्दलचं स्वप्न एक विशाल स्वप्न आहे. मी कशा प्रकारचा विचार करतो या सगळ्या शहरांकडे आणि माझ्या महाराष्ट्राकडे. आत्ता घरी गेल्यानंतर मी मुद्दामून तुम्हाला सांगतोय, आत्ता घरी गेल्यानंतर मुद्दामून युट्यूबवरती जा आणि युट्यूबवरती गेल्यावरती राज ठाकरे ॲस्थेटिक असं फक्त तुम्ही टाका त्याच्यावरती. त्याच्यावरती मी दोन हजार चौदा साली एक सोळा मिनिटाची डॉक्युमेंटरी केली आहे, ती डॉक्युमेंटरी बघा, मग तुम्हाला कळेल मी कशा प्रकारचा महाराष्ट्राबद्दलचा आणि माझ्या शहराबद्दलचा मी कसा विचार करतो. अहो, असं इथे आज आपल्या इथे लागलेलं हे national park, Sanjay Gandhi national park, जगात तुम्हाला मिळणार आहे, जगात की एका शहरामध्ये एवढं मोठं नॅशनल पार्क तुम्हाला जगाच्या पाठीवर कोणत्याही शहरात मिळणार नाही. आम्हीच म्हणतो आमच्याकडे बिबळ्या आला, बिबळ्या आमच्याकडे नाही आला, तुम्ही बिबळ्याकडे गेले. प्लॅनेट अर्थ नावाची एक खूप मोठी डॉक्युमेंटरी आहे, प्लॅनेट अर्थ, त्याचा दुसरा पार्ट आलाय. त्या दुसऱ्या पार्टचा शेवटचा अख्खा चॅप्टर हा आपल्या संजय गांधी नॅशनल पार्कवरती आहे. जे संजय गांधी नॅशनल पार्क अख्खं जग बघतंय, जग. हे जे बिबळे आहेत ना इथे राहतायत ते, कोणी त्याला बिबटे म्हणतं काय आणि कोणी त्याला बिबळे म्हणतं काय, एकत्रितपणे इतक्या मोठ्या संख्येने एका जागी असलेलं जगातलं हे एकमेव नॅशनल पार्क आहे, एकमेव नॅशनल पार्क जे आम्ही जपत नाही आहोत. आणि चारकोपमधला आमचा निलेश साळवी. हेच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे उमेदवार माझे उभे आहेत या सर्व माझ्या उमेदवारांना येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून यांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं मी आवाहन. मी माझ्या दोन हजार सहाच्या पक्षस्थापनेच्या माझ्या सभेमध्ये मी सांगितलं होतं की जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा, एवढीच फक्त ईश्वरचरणी प्रार्थना आहे. ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद आपण मला द्यावी एवढीच एक अपेक्षा आपणा सर्वांकडे बाळगतो आणि तुर्तास आपल्या सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला इमानदार हवाय का गद्दार हवाय हे ठरवण्याची हीच वेळ आहे.
आणि त्याच्यामुळे डोळसपणे आपण येत्या वीस तारखेला मतदान करावं अशी आशा अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजसाहेब. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचं स्वागत या ठिकाणी स्वामींची मूर्ती देऊन त्यांची कदम या ठिकाणी करतायत.
सो राजसाहेबांची सभा तर झालेली आहे आणि माझा पण पहिलाच अनुभव होता. एक अ, वेगळीच मजा असते आणि त्यांचा जो उत्स्फूर्तपणा आहे भाषणामधला, तो मला असं वाटतं महाराष्ट्रातली सगळ्याच जनतेला तो आवडतो. आणि आत्ता जी महाराष्ट्राची जी सगळी परिस्थिती आहे, ओके, तर अ, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्यांना मी काय करू शकतो, मी शुभेच्छा देऊ शकतो आणि अ, तुम्ही पण देऊ शकता शुभेच्छा. आणि अ, माझ्यासाठी पर्सनली म्हणाल तर हा पहिलाच एक्सपिरियन्स होता असा कुठेतरी पॉलिटिकल प्रचारसभेला जायचा. ओके, कारण अ, मी पण तुम्ही म्हणाल तसं एक typical lower middle class Maharashtrian, आपलं एज्युकेशन, आपला जॉब बरा आणि बाकी पॉलिटिक्स मी पण आजपर्यंत टी व्हीवरतीच बघत आलो किंवा मोबाईलवरती बघत आलो. हा पहिलाच एक्सपिरियन्स होता आणि अ, मजा आली टू बी ऑनेस्ट. ओके, भरपूर मस्त वाटलं. म्हणजे आता तुम्हाला कसा वाटला हा एक्सपिरियन्स? कॅमेऱ्याच्या मागचं मी तुम्हाला जेवढं दाखवताला तेवढं दाखवलं, आता पण तुम्ही बघू शकता. तशी अ, सभा तर संपलेली आहे आणि आता खुर्च्या खाली लागल्या, लोक जरा निघाले. ओके, आणि हे बघा इकडे सगळे आपले मनसेचे आहेत पदाधिकारी आणि पूर्णपणे ग्रुप. धन्यवाद, thanks. Okay, thank you. <laughs> So भेटूया तुम्हाला थोड्याच वेळात. Okay, bye bye. आणि दीपावली निमित्त इथे बघा अशोकवनमध्ये पण छान दीपोत्सव अ, साजरा केलेला आणि समोर जातो प्रतापगड, प्रतापगड किल्ला आणि अशी छान लाइटिंग पण केलेली आहे.